मी अभिषेक हेमंतकुमार मोरे, राहणार कोरेगाव. मी रमेश रामचंद्र साळुंके यांना 20 लाख रुपये म्हणून त्यांना आपण एजन्सीसाठी पेमेंट दिलेलं होतं. तर त्या माणसाने आपल्याला एक वर्ष झालं फसवणूक केली आहे, मला पेमेंट दिलेलं नाही आहे. त्यानंतर त्यांना मागणी केली असता त्यांनी उडवाउडवीची मला उत्तरं दिली. त्यासाठी मी पोलीस स्टेशन बोरगाव तसंच आपलं सातारा सातारा पोलीस स्टेशनला प्रत्येक ठिकाणी मी अर्ज केलेले आणि त्या लोकांना आपण मागणी केलेली की त्यांनी आपल्याला सपोर्ट करावा, की त्या ह्याला सांगावं की आमचं जी काय रक्कम आहे ते तेवढी आम्हाला त्यांनी रिटर्न करावी. पण ते पोलीस स्टेशन पण आम्हाला सपोर्ट करत नाही बोरगाव आणि सातारा पोलीस स्टेशनला पण आम्हाला काय सपोर्ट मिळाला नाही. मी अर्ज केलेले एक वर्ष झाले अर्ज करून पण.
आता तुमची पुढं काय मागणी आहे?
आता मला त्यांनी पेमेंट द्यावं किंवा जी त्यांची एजन्सी चालू आहे त्या एजन्सीचं त्यांनी आम्हाला एजन्सीमध्ये जे ठरल्याप्रमाणे ती पार्टनरशिप द्यावी.
जर ह्यांना यांचं पार्टनरशिपमध्ये जी फसवणूक झाली, जो कोणी असेल साळुंके म्हणून, त्यांनी ह्यांना रक्कम परत द्यावी, अन्यथा पार्टनरशिप आहे अशी करून मिळावी, नाहीतर ह्यांच्या विषयात आम्ही यांच्यावर आंदोलन करू नात्यांनी बोलतोय.
पेमेंट आम्ही मागायला गेल्यानंतर त्यांनी अरेरावीची भाषा चालू केली आणि देत नाही पेमेंट म्हणून असं आम्हाला डायरेक्ट सांगितलं. आणि पेमेंट मागताना माझ्याकडे आत्ता पेमेंट नाही आहे, असं नाही आहे, मी एजन्सी देऊ शकत नाही, ह्याच भाषेत आम्हाला उत्तरं द्यायला चालू केली. पेमेंट मागायला गेल्यानंतर तुम्ही कोणाकडेही जावा, पेमेंट काय तुला देत नाही आणि मी कोणाला काय घाबरत नाही, पोलीस स्टेशनला तुला काय करायचं आहे तू कर. आणि त्याबाबतची माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहेत मोबाईलमध्ये, फोनमध्ये.